नमस्कार मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हणजे आज दिव्यांनी लखलखणारी ही दिवाळी. दिवाळी म्हटलं की रामायणात असे सांगितले आहे की रावणाचा वध करून जेव्हा भगवान श्रीराम पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह अयोध्येला परतले तेव्हा त्या दिवशी संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळून निघाली होती. 14 वर्षाच्या वनवासानंतर भगवान रामाच्या अयोध्येत आगमन झाल्याने प्रत्येक घरात प्रत्येक गावात दिवे लावले गेले होते. तेव्हापासून दिवाळीचा हा सण अगदी थाटामाटात साजरा केला जातो. आंध्रा विजय मिळवण्याचा सण बनला आणि दरवर्षी साजरा केला जाऊ लागला हा दिवाळीचा सण. ज्या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला त्या दिवशी धनत्रयोदशी साजरी करण्यात येते. कृष्णानं नरकासुराचा वध केला तेव्हापासून नरक चतुर्थी साजरी केली जाते. घरातील अमंगळ जावं आणि घरातील धनदौलत समृद्धी कायम राहावी यासाठी लक्ष्मी पूजन केले जाते. बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकरी राजा होता. त्याला मारण्यात आल्या हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याचं राज्य अजून यावं यासाठी अजूनही स्त्रिया भावाला ओवाळताना म्हणतात, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. शकटसुराचा वध करून असंख्य भगिनींना आणि त्यांच्या भावांना सोडल्यानंतर भाऊबीज साजरी करण्याची ही प्रथा आहे.